नमस्कार मित्रांनो, मी मनीष पाटील पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नवीन ब्लॉग मध्ये. तर आपल्या सोबत आहे आज प्रथमेश पाटील. तर आज आपण चाललो चिंबोरा पकडायला. तुला काय वाटतं भाई, चिंबोरे भेटतील का नाही?
नक्की भेटतील.
चिंबोरे भेटतील. तुम्ही व्हिडिओ नो स्किप करता बघत राहा, व्हिडिओचा आनंद घेत राहा. आता थोड्याच वेळात आपण होडीजवळ पोहोचणार आहेत, तर चला जाऊया. मित्रांनो जस्ट आलो होडीजवळ. बघा वाला पण घेतलाय, होडी नव्हता आपले जुने सेकंड हँड होडी. कोणाला पाहिजे असेल बिंदास घ्या. हा तू चालला का चिंबोरं का नाही? का
नानाने जास्त चिंबोऱ्या पकडल्या म्हणून आज नाही जाणार.
काल किती भेटल्या ना? काल पट्टी होत्या. काल पट्टी म्हणजे जवळजवळ होत्या तीन एक दादना होत्या. तर चला आता जाऊया, आपली होडी पण जवळच आहे. होडी घेऊन जाऊया पटपट लोकेशन वर.
तर मनीष गंमत उपस्थ वरीतला पाणी भरला वरून आमचे तो उपसते.
ते दिवशी हा ते ते बारच्या मुलीला
पावसाच्या मुलं आज नदी वाहायला लागले, त्याच्यामुळं बघू आज किती चिंबोऱ्या भेटतात. तर काय आता आम्ही चाललो आमच्या लोकेशनवर.
बघा मनीष पाटील गोळा घेत,
मनीष पाटील गोला काही दिसत पण नाही.
एक किलोचा गोला. चला आता होडीवरला करूया सुरुवात. असं घ्यायचं मित्रांनो, वाला घ्यायचा आता. तर आपला प्रथमेश भाई आता होडीवर आहे. भाई कसं वाटतंय होडीवरून? किती वर्षातून आलास? गेले पावसाला आलता ना फक्त? कामाची मुलं त्याला टाइम नाही भेटत मित्रांनो. बघा आलो आलो होडीवर, तुला जाऊया आपल्या लोकेशनवर. पाऊस पाहता पाणी कदल आहे. तर मित्रांनो जस्ट आपण लोकेशनवर पोहोचलो, बघू शकता अशी अशी आपली लोकेशन आहे, भयानक लोकेशन आहे. तर आपण आहे ना, मी आहे ना होडीवर होता आणि मी घास बांधत होतो कुंबरीची डोकची चिंबूरला खाना आपली बघा बांधून घेतलेली आहेत, कारण पाऊस पडत होता ना, त्याच्यामुळे व्हिडिओ काय करायला भेटली नाही. तर आता आम्ही फगबीग टाकून घेतो, डायरेक्ट फग उठवताना भेटू. तुम्ही व्हिडिओ बघा, व्हिडिओचा आनंद घेत राहा. आता फगुटवाला करूया सुरुवात.
आले आले पहिले गोणे
तर मित्रांनो एक तर आले आपल्याला, जरी बरे आहे साईज, एक तर आले आपली बोन तर डांग्या कुर्ली
आले.
साईज मीडियम कुर्ली आली का डांग्याला आहे काय भाई? कुर्ली असं वाटते मला.
ए परल
कुर्ले कुर्ले पॉवरफुल आहे.
कुर्ले आले, पहिली गोणी झाली बाहेर.
चल भाई, याला काय येईल? काय मनीष पटेलने तुम्हाला माहिती आहे वर्षी सकाळी फक टाकलेलं, त्याला बघा एक पण चिंबोरी नाही आली.
काय एक पण नाही आली, दाखवू तुला.
दाखल काहीच तो बघ तर
चिंबूर नाही ना असं खूप आहे
बाबा बाबा तीन आल्या बस तीन. एवढं फक टाकलं आणि त्यांना तीनच.
दोन भाई, पाणी निघेल ना त्याची मुलं.
तर तुम्हाला मनीष पटेलची मेहनत आवडत असेल,
लाईक करा, शेअर करा, आपले चॅनल नवे आहेत त्यांनी सबस्क्राईब करा आणि भारी भारी अशी कमेंट करा.
माझ्या अंदाजाने माहिती काय येईल, मध्यमची चिंबोर येईल शंभर टक्के बाबा. कचरा बघा तुम्ही किती आलाय, पण चिंबोर पण येईल. लय स्लो पाणी पडतं आज. चल काढ चल भाई मोठी चिंबोरी.
चिंबूर येतील रे, तू टेन्शन नको घेऊ, चिंबूर काढतील.
काही एवढ्या जंगलात यायला लागते चिंबोरा पकडायला, काय सांगू तुम्हाला, अजून एक पण नाही भेटले. बघा तुम्ही जंगल बघू शकते किती तुम्ही. चिंबोर काय आज आम्हाला भेटत नाही. बघू आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करू पकडायचा, जेवढा भेटेल तुम्हाला दाखवू व्हिडिओ मध्ये. मनीष पाटील आले आहे, त्याचा अवतार बघा तुम्ही. <laughs> खूप मेहनत करतो मनीष पाटील, त्यासाठी एक लाईक एक सबस्क्राईब करा,
कमेंट कोण करेल?
कमेंट करा आणि चॅनल जास्तीत जास्त शेअर करा. बघू एक दोन आले तर तीन आले बाबा, मग कुर्ले आले. गाईज लय मोठी कुर्ले आलेले आहे बघा, तिला मी पकडतोय, चाव पण नाही माझे.
भरलेले आहे भरलेले.
गाईज फुल भरलेले आहे. तर गाईज आमचा मन उदास झालेला आहे, चुंबरे कामाला येत नाही. बघू आता किती येतात. तर गाईज आमचा मन उदास झालेला आहे, चुंबरे काही येत नाही. बघू आपण आता किती येतात. छोटेसे आलेले आहे.
बेकार भाई.
तर गाईज खूप ऊन लागायला लागला आज आणि आपल्याला चुंबर काही भेटल्या नाही.
काय भाई, आज चिंबरच नाही भेटलं, काय बोलतो, मन एवढं उदास झालं ना मित्रांनो. घास सोडून बघा, चिंबूरच्या डोक्या सोडून चाललो लय ओढे लागतो, जाम काटायला लागला, चिंबोरीच नाही.
डोकच्या सोडून पाणी खराब वाटते मला.
एकदम पाणी एकदम असं खराब पाणी आलंय. चला आता ब्रिज खाली गेल्यावर काय त्या त्या जम्बो चिंबोर भेटलं त्या तुम्हाला दाखवतो.
तर गाईज खूप वारा सुटलेला आहे इकडे.
गाईज वारा बघा वारा, कशी वडी पलाल
तर काय चिंबोरा आपल्याला काय भेटलं नाही. आता आपण चाललो गप घरी. बघा किती स्पीडला वडी चालवतोय. बस झाला भाई, दमशील. व्ह्यू बघा कसला भारी आहे.
काका भेटला का ना काय? काकाने भेटला पडली ब. तर मित्रांनो बघा आपले खाडी असा असा ब्रिज जाणार आहे. हे बघा काय ब्रिज बघा कसा बनवायला घेतलाय. अर्धा तर काम झालं त्यांचा. ह्यो अख्खा एवढा खांदला त्या मित्रांनो. आणि असा असा डायरेक्ट खांद्याच्या स्टेशनला जाणार आहे. मित्रांनो हा बघा इकून एक इथून एक ब्रिज चाललाय आपल्या खाडीचे डायरेक्ट मधीतून. ह्यो असं असा ह्यो कर्नाल फुटला ब्रिज जात आहे. आपले काडे बुनणार आहे तोटा. इथं अर्धी तर बुनली, इथं बुनली, तिथं कांद्याची कोशी बुनली. तो कर्नाल फुटला ब्रिज जाईल, म्हणजे असा ब्रिज होईल वर्षी. मग आपली होडी डायरेक्ट ब्रिजच्या खालची नेऊ. बघा मित्रांनो असा ब्रिज बनवतात बेकारच. तर मित्रांनो आपली होडी बिडी बघा पार्किंग केली होडीला. बाबा पण जस्ट आले. बाबा किती भेटले तुला?
दोन टोपल्या आहेत, दोन टोपल्या.
आहेत का पन्नास साठ?
हा, मोठी मोठी आहेत, मोठी मोठी.
बाबा मोठी मोठी आहेत सर्व बोलतो. तर मित्रांनो आपण आता तुम्हाला घरी गेलो दाखवतो चिंबोरा. इथं काय नाही, सर्व सामान भरलं त्याच्यात. दिसते तर पाक्या चिंबोर दिसते त्याच्या, पण आहेत जराशेच. तर तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंट मध्ये नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि जे आपले चॅनल नवे आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आज जास्त काय दाखवायला भेटायला, नेक्स्ट व्हिडिओ मध्ये नक्की तुम्हाला जास्तीत जास्त चिंबोरा दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत बाय बाय.